नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवायचे चिकन बिर्याणी. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे चिकन. बघा, एक किलो चिकन घेतलेलं आहे. एक किलोची आपल्याला चिकन बिर्याणी करायची. तर एक किलो चिकन बिर्याणी करण्यासाठी आपल्याला एक किलो चिकन लागणार आहे. याशिवाय आपल्याला काय काय लागणार साहित्य ते बघूया. तर बरंच साहित्य आहे चिकन बिर्याणी करायची म्हटल्यावर. तर इथं मी कांदे बघा इथं बारीक स्लाइसमध्ये कापून तळून घेतलेले दिसत असतील तुम्हाला, मस्त असे फ्राय करून घेतलेले. तर हे एक किलो कांदे मी फ्राय करून घेतलेले आहेत, कारण चिकन जरी एक किलो असला तरी मी दीड किलोची दीड किलो तांदळाची चिकन बिर्याणी करणार आहे आणि त्यासाठी मला हा एक किलो ता कांदा हा पाहिजेच होता. तसं म्हटलं तर क्वांटिटीमध्ये जेवढे तांदूळ आहेत तेवढं चिकन घ्यायचं असतं, पण आमच्या इकडे जरा चिकन कमी खातात आणि राईस जास्त लागतो, त्यामुळे मी जरा राईसची क्वांटिटी जास्त ठेवणार आहे. तर हे झालं चिकन आणि हे कांदा झाला आपला. याशिवाय आपल्याला याशिवाय आपल्याला याच्यामध्ये घालण्यासाठी लागणार आहे टोमॅटो. चार टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे मी. हिरवी मिरची आहे, साधी हिरवी मिरची फक्त मी मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे. इथं दही आहे, एक वाटीभर दही लागणार आहे आपल्याला, जवळजवळ पावशेर दही आहे. याशिवाय आपल्याला इथं लागणार आहे लाल तिखट, मीठ, धना जिरा पावडर, हळद. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे तमालपत्र, थोडासा शहाजिरा, काळे मिरे आहेत सात आठ, लवंगा आहेत, ही मोठी वेलची आहे, दालचिनी आहे, बघा दिसत असेल दालचिनीचे तुकडे, हिरवी वेलची, स्टार फूल आणि जावित्रीचं फूल. तर हे एवढं साहित्य आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला याशिवाय आपल्याला लागणार आहे पुदिना, जो मी धुवून चाळणीमध्ये असा ठेवला होता थोडंसं सुकायला, त्याला पाणी ड्रेन व्हायला. तर हा पुदिना लागणार आहे आपल्याला. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चिकनला मॅरिनेट करून घ्यायचे. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करून घ्यायचे. तर यासाठी आपल्याला काय करायचे, सगळे मसाले वगैरे आहेत ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करूया आपण, तर ह्या ज्या पावडर मसाले आहेत सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, हे जे पावडर मसाले आहेत ते सगळे घालूया. इथं मीठ जे बघाल तुम्ही तर हे फक्त मॅरिनेट करण्यापुरतं मीठ घातलेलं आहे मी, इथं वापरलेलं आहे. आपण नंतर पण मीठ घालणार आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पावडर मसाले घालूया याच्यामध्ये. दही आहे ते घालूया, हिरवी मिरची आहे ती पण घालायची, तुम्हाला तिखट किती लागतं त्याच्यावर. टोमॅटोची प्युरी आहे ती पण घालायची.
आता आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. हे चिकनच्या पीसेसला सगळं लागलं पाहिजे. एकीकडे मी कोळसा ठेवलेला आहे फुलवण्यासाठी गॅसवरती आणि तो कोळसा काय करायचा आपल्याला दम द्यायचा आहे आपल्याला ह्या चिकनला, म्हणजे छान त्याचा सुगंध पण येतो आणि दम बिर्याणी आपली छान होते मस्त अगदी सुगंधित. चला तर हे मॅरिनेट झालेले मॅरिनेट झालेले आहे आता. तर हे आता मिक्स करून घेतलेले आहे आपण. कोळसा फुललेला असेल तर आपण त्याला दम द्यायचा आहे आणि हे मॅरिने मॅरिनेट करून आपण अर्ध्या तासाच्या वरती एक तास दोन तास सुद्धा ठेवू शकतो. तर आता मी संध्याकाळी चिकन बिर्याणी करणार आहे आणि आता दुपारचे तीन वाजलेले, तर मी संध्याकाळी हे सहा वाजता चालू करणार आहे करायला. तर मग दोन तीन तास तरी आपलं हे मॅरिनेट छान होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही ठेवू शकता याला. बिर्याणी मसाला आहे माझ्याकडे, तो पण मी घालणार आहे याच्यामध्ये. हे पण मिक्स करून घेऊया आपण. कुठल्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकता बिर्याणी मसाला. तर बघा इथे मी जावित्री, जायफळ आणि वेलचीची पावडर करून घेतलेली आहे. मिक्सरवरती मी फिरवून घेतलेली आणि बारीक पावडर करून घेतलेली. तर हा हा मसाला आहे तो आपण बिर्याणीमध्ये घालायचा आहे. आणि कुठल्याही नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये घातला की छान सुगंध येतो आणि छान चव वाढते त्याची नॉनव्हेजची. चला हे पण मिक्स करूया. थोडासा मसाला आपण बिर्याणीमध्ये नंतर ना घालायचा आहे. थोडासा थोडा आपण मॅरिनेट करण्यासाठी घातलाय. छान सुगंध असतो त्याच्यामध्ये, वेलचीमध्ये सुगंध असतो, जावित्रीमध्ये असतो, जायफळामध्ये हे असतो, त्याचा सुगंध तिघा तिन्ही ह्याचा सुगंध मिळून ना खूप छान पदार्थ बनतो नॉनव्हेजचा. तर ते नक्की ट्राय करायचं कधीही. आणि थोडं घालायचं, जास्त नाही. चला कोळसा पण फुललाय आता, आपण तो दम देण्यासाठी ठेवूया आता. तर बघा इथं मी कोळसा फुलवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया, बंद करून ठेवूया. याच्यावरती जड काहीतरी ठेवायचा, खलबत्ता असेल तर तो ठेवायचा आणि छान असं त्याला मॅरिनेट होण्यासाठी अर्धा तास ते एक तास ते दोन तास किती ठेवू शकता किंवा तुम्ही एक रात्रभर सुद्धा ठेवू शकता, तेवढी ती बिर्याणी छान होणार आहे, मुरणार आहेत मसाले त्याच्यामध्ये. तर मी हे दोन तीन तास तरी ठेवणार आहे असंच.
चला तर मग चिकन बघा आता आपलं दोन ते अडीच तास चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आणि आता आपण चिकन बिर्याणी करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण तो मसाला जो असतो बिर्याणीचा तो करून घेऊया. तर बघा गॅसवरती आपण हे पातेलं ठेवलेले आणि आपण ह्याच्यामध्येच बिर्याणी आता करायची. तर सगळ्यात आपण आधी मसाला करायचा आहे. तर पातेल्यामध्ये काय करूया आपण, हे तेल जे आहे कांदा तळून घेतलेलं ते घालणार आहे मी. कांदा तळून घेतलेलं तेल घालायचं, कांद्याचा सुगंध असतो त्याच्यामध्ये तो घालायचा. एक दीड वाटी तरी तेल घालायचं आपल्याला. छोटी वाटी असते आपली, आपण खाण्यासाठी वापरतो ती आमटी वगैरे, तर ती दीड वाटी तेल घालायचं. आता जे आपण खडे मसाले घेतले होते ते आपण घालूया. तेल चांगलं गरम झालं, गरम झालेलं आहे, आपण खडा मसाला घालूया त्याच्यामध्ये. हे बघा तमालपत्र घातलंय मी आणि हा जो खडा मसाला आपण घेतला होता तो घालायचा आहे. चार मिरे घेतलीत मी, थोडंसं शहाजीरा एक चमचाभर, दोन तीन मी हिरवे वेलची, एक मोठी वेलची, दोन तीन लवंगा घेतलेत मी, स्टार फूल दोन घेतले, जावित्रीचा हा तुकडा आणि दालचिनीचे तुकडे दोन. बाकीचा खडा मसाला आपल्याला भातामध्ये घालायचा. छान असं फ्राय करून घेऊया आता याच्यामध्ये. आपण मीठ पण थोडंसंच घातलं होतं, तर मीठ पण आपल्याला घालायचंय. जर तुम्हाला ते लक्षात येत नसेल तर तुम्ही मीठ आधीच घातलं तरी चालणार आहे. चिकनचं आपण मॅरिनेट करतो त्यावेळेस घातलं तरी चालणार आहे. ते परतून घेऊया छान. आणखी तुम्हाला याच्यामध्ये काजू आणि मनुके वगैरे काही घालायचे असतील तर घालू शकताय बिर्याणीमध्ये. तर याच्यामध्येच काय करूया आपण, कांदा जो तळून घेतलाय आपण त्याच्यातला मी थर देण्यासाठी थोडासा ठेवलेला आहे आणि बाकीचा कांदा मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि वरून आपल्याला बिर्याणीवरती का घालण्यासाठी पण थोडासा कांदा ठेवायचा, एका डब्यामध्ये घालून ठेवायचा, म्हणजे तो कुरकुरीत राहतो.
मीठ पण घालूया आपण, नाहीतर मीठ विसरलं जाईल आपलं. आणखी एक गोष्ट म्हणजे मॅरिनेट करताना मी ह्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट घातली होती तीन चमचे. तो ती घालायचं विसरलं होतं आपलं आणि नंतर मी घातली. तर तीन चमचे आले लसणाची पेस्ट मी मॅरिनेट करतानाच घातली होती, त्यामुळे मी आता आले लसणाची पेस्ट घालणार नाही. तर ते तुम्ही नक्की घालायची, मॅरिनेट करतानाच घालायची. आपण विसरलो होतो मगाशी, तर मी नंतर घातली, पण व्हिडिओ नाही केला मी तो तयार. मोठे चमचे जे पोहे खायचे मोठे जरा चमचे असतात, चांगले तीन भरून घातलेले आहेत मी. मीठ पण घालून घेऊया आता आपण. मीठ घालते मी. तर बघा दोन तीन मिनिट दोन तीन मिनिटं झालेले आहेत, आपण हे परतून घेतोय छान. पाणी मी इकडं एक ग्लासभर गरम करायला ठेवलेलं आहे, कारण चिकन आपलं शिजलं पाहिजे ना. चिकनची आपण ग्रेव्ही करून घ्यायची. सगळे मसाले वगैरे सगळे घातलेले आहेत आपण मॅरिनेट करताना, फक्त कांदा आणि खडा मसाला ठेवला होता आपण. झाकून ठेवू एक दोन मिनिट, नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. छान वाफ आली आता. आपण याच्यामध्ये आता पाणी घालायचं. पाणी घालूयात आपण. तेलाचं भांडं होतं तेच मी गरम करायला ठेवलं होतं पाणी, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आपल्याला. जास्त पण रस्सा वगैरे करायचा नाही, ग्रेव्ही, कारण आपल्याला त्याच्यावरती राईस घालायचा ना, बिर्याणी राईस. एक अर्धा ग्लास ओतलंय पाणी मी, पूर्ण एक ग्लास पण नाही ओतलेला. आपण जो कोळशाचा दम दिलाय ना, इतकं छान सुगंध येतोय ना त्याचा, मस्त अगदी. आता दह्यामुळे पण त्याला पाणी सुटणार, त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं. आता गॅस मी बारीक करणार आहे आणि छान हे पाच ते सात मिनिटं आपण छान शिजवून घेऊया त्याला. चल तर बघूया आपण चिकन आपलं शिजलंय का. चिकन पूर्ण नाही शिजलं तरी चालणार आहे आपल्याला. हे बघा एक पाच मिनिटच ठेवलं होतं आपण, जास्त वेळ ठेवायचं नाहीये.
तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही नको असेल ना तर हे पाणी थोडंसं आटवून घेतलं तरी चालणार आहे, पण मला ग्रेव्ही पाहिजे कारण आपण त्याच्याबरोबर रस्सा करत नाही, तर कोशिंबिरीबरोबर खात असतो, तर थोडासा मसाला असेल तर खायला ते बरं वाटतं, नाही तर टोटरे बसतात. थोडंसं मी ग्रेव्ही ठेवणार आहे अशी. चला हे बाजूला ठेवूया. आता राईस जो बिर्याणीचा राईस आहे तो शिजवून घेऊया. तर बघा इथं पाणी आपण ठेवलेलं आहे राईस शिजवण्यासाठी, जो भात शिजवायचा आहे आपल्याला बिर्याणीचा तो शिजवण्यासाठी. तर आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये सगळा जो खडा मसाला घेतला होता आपण त्याच्यातला थोडासा मसाला घालायचा आपल्याला. तर मगाशी आपण खडा मसाला घेतला होता त्याच्यातला थोडासा ठेवला होता, सगळा घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. थोडासा पुदिना घालायचा, तेल घालूया आपण ह्याच्यामध्ये. किटलीमधला एक चमचा भरून घातला तरी चालणार आहे. मीठ घालायचे, मीठ घालायचे आपल्याला, आणि मीठ थोडं जास्तच घालायचं ह्याच्यामध्ये. आता मी दीड किलो तांदूळ घेतलेला आहे शिजायला, म्हणजे घातना घालणार आहे आपण किंवा बिर्याणी करणार आहे आपण दीड किलोची, तर दोन किलोचं मीठ घातलं तरी चालणार आहे, कारण पाण्याबरोबर सगळं ते मीठ थोडंसं वाहून जातं, मग तो भात जो असतो किंवा बे राईस जो असतो तो फिका लागतो, त्यामुळे थोडंसं मीठ चढतं घालायचं. हे आता यावरती झाकायचं आणि छान उकळी येऊ द्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवूया आता. तर बघा हा जो बिर्याणी राईस आहे तो मी तासभर भिजवून घेतलेला आहे. पाण्याला आपल्या उकळी येते, बिर्याणी राईस आपल्याला शिजवून घ्यायचा त्याच्यामध्ये. तर हा तांदूळ आहे तो असा बघा लॉंग ग्रेन म्हणतात ना तसा आहे. बिर्याणी राईस मागितला दुकानात मिळतो तर तो आहे. तासभर आपण अर्धा तास कमीत कमी एक तास भिजायला ठेवला तरी चालतंय. तर हे बघा भिजवून घेतलेले, आता पाणी काढलेले, उकळी लगेच आता पाण्यामध्ये घालूया. चला तर आता पाण्यामध्ये आपण तांदूळ सोडून घेऊया. उकळी आलेली आता.
तर बघा तांदूळ आपण सोडून घेतले आता त्याच्यामध्ये. आता फक्त एक पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटंच आपल्याला उकळून घ्यायचे त्याला. लगेच शिजतो हा तांदूळ, कारण भिजलेला आहे पहिला तर एक तासभर भिजलेला आहे. थोडीशी कणी शिल्लक असताना आपण तो काढून घ्यायचा आहे. तर बघा भात आपला शिजतोय. बिर्याणी राईसचा जो तांदूळ आहे तो तर बघा आता शिजलाय का बघूया आपण. चल आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. गॅस बंद करूया आता आपण, खूप पण शिजवून घ्यायला नको. हे बघा अर्धवट असा शिजलेला आहे म्हणजे. हे बघा आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि अशी जी झा अशी झारी असते सगळ्यांच्या घरात असते आजकाल ही झारी, तर ह्या झारीनं राईस काढायचा आणि मसाल्यावरती अंथरून घ्यायचा, म्हणजे लेअर द्यायचा, असं करायचं आपल्याला. तर हे गॅस मी बंद करून टाकते. पहिल्यांदा गॅस बंद करायचा. आता मी एक तर तुम्हाला इकडं मसाला दाखवू शकते किंवा हा राईस दाखवू शकते. तर मी मग आपण मसाला बघूया, कारण किचन कट्टा छोटा आहे माझा आणि ते कव्हर होत नाही त्यामुळं. तर हा बघा आपला मसाला आहे. थोडंसं जवळ जाऊया आता. किचन कट्टा छोटा असल्यामुळं मोबाईल पण होत नाही काही करायचं. थोडंसं मी ना तरी त्याच्यावरची काढून घेतलेली ह्याच्यावरती मसाल्यावरची, आपण ती लेअरवरती टाकूया म्हणजे छान त्याला भाताला पण छान टेस्ट येईल. तर चला पाणी नितळून घ्यायचं चांगलं. जर तुम्हाला मध्ये लेअर द्यायचा असेल तर भाताचा लेअर आधी खाली द्यायचा, थोडासा एक पंचवीस टक्के भात खाली ठेवायचा, वरती हा जो मसाला आहे तो घालायचा आणि नंतर मध्ये वरती आणखी भाताचा लेअर द्यायचा, असं पण करू शकता. गॅस मी बंद केला आहे बघा, कारण तो उकळलेलं पाणी आहे ना त्याच्यातच तो भात शिजणार आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे आणि गरम गरमच लेअर द्यायचा, म्हणजे आपला भात पण पटदिशी बिर्याणी जो जी आहे ती पटदिशी होते आपली.
आता आपण काय करूया, याच्यावरती थोडासा तळलेला कांदा, पुदिना आणि जो मी तर्री काढलेली आहे की नाही ती काय आपण घालूया, किंवा ती तर्री आहे ती तुम्ही वरतून सुद्धा घालू शकता. हा बघा कांदा, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर, जी तर्री आहे ती पण घालूया आपण याच्यावरती. आवडत असेल तर करा, नाही आवडलं तर राहू द्या. चला आपण ह्याच्यावरती काय करूया, आणखी छान मसाला लागतो भाताला म्हणून असं, बाकी काही नाही. तर बघा तर सगळे तांदूळ मी काढून घेतलेले आहेत. छान असं एकसारखं करून घेऊया आता. आता इथं मी कलर करून ठेवलेला आहे, मी कलर घालणार आहे याच्यामध्ये, मला आवडत असेल तर घाला. इथं मी थोडीशी आपण मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला, आपण जे वेलची, जावित्री आणि जायफळाची पावडर केली होती ती जराशी घालायची, अशी भुरभुरवायची, छान टेस्ट येते त्यामुळं. त्यानंतर तळलेला कांदा, तळलेला कांदा घालून घेऊया आपण याच्यावरती, पुदिना आणि कोथिंबीर. थोडासा मी कलर घालणार याच्यामध्ये, तर बघा इथं थोडंसं मी घालणार आहे, इथं थोडी जागा ठेवून असं घालायचं कलर. आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं, काही हरकत नाही. आवडत असेल तर घालायचं, छान दिसतो म्हणजे. चला आता हे वरती ठेवूया गॅसवरती. गॅसवरती आपल्याला पहिल्यांदा ना तवा ठेवायचा आहे. दोन चमचे आपण तूप सोडूया याच्यावरती, म्हणजे जे वरचा जो भात असतो ना त्याची लेअर अशी कोरडी पडत नाही, सुका सुका होतो बघा असं कडकडीत तो होत नाही, त्यामुळे थोडंसं तूप किंवा तेल काही घालू शकता तुम्ही. बघा आपण गॅसवरती ठेवलेले आणि गॅस मी आता एक तीन ते चार मिनिटं गॅस मोठा ठेवणार आहे, नंतर मी गॅस बारीक करून ठेवणार आहे. त्याच्यावरती असं वजनदार काहीतरी ठेवा, वाफ कुठं नाही गेली नाही पाहिजे, त्याचा सुगंध अजिबात बाहेर गेला नाही पाहिजे. बघा गॅस थोडा वेळ आपण मोठा ठेवूया, एक तीन ते एक दोन तीन मिनिटं तरी, तीन ते चार मिनिटं गॅस थोडासा मोठा ठेवूया. चिकन तर आपलं थोडंसं शिजवून घेतले आपण पाच मिनिटं, पाच सात मिनिटं, तर नंतर आपण गॅस बारीक करूया. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत, गॅस आता बारीक करून ठेवणार आहे मी.
चला तर बघूया आपली बिर्याणी तयार आहे का. झालेली आहे तयार, म्हणजे मी गॅस बंद केलेला आहे. ही बघा मस्त अशी बिर्याणी आहे तयार. वा किती सुंदर बघा, मस्त अशी बिर्याणी झालेली आहे तयार. हे बघा छान शिजलेली आता. आणि तांदूळ बघा किती छान शिजलेले आहेत, अगदी मोकळे मोकळे. मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आणि सुगंध तर विचारूच नका, इतका छान सु सुगंध सुटलेला आहे. तर चला सर्व करून घेऊया आता प्लेटमध्ये. बिर्याणी सर्व करताना एक काळजी घ्यायची किंवा बिर्याणी सर्व करायची एक पद्धत असते बघा, तुम्हाला आता ते पण सांगते मी. तर हा जो राईस आहे वरचा तो असा बाजूला सारायचा, हे बघा असा, आणि एक साईडने बिर्याणी काढायची आपल्याला. हे बघा असं मसाला आला की त्या असं असं काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जी पद्धत असते बघा एक. वाव मस्त. आणि वरतून मग हा राईस घालायचा असतो. ही अशी बिर्याणी सर्व करायची पद्धत असते. तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी दम बिर्याणी. ही बघा ही झालेली आहे तयार, मस्त झालेली आहे, अगदी खूप छान झालेली आहे. इतका सुगंध सुटलाय घरात ना, मस्तच. आणि त्याच्यावर खाण्यासाठी काकडी, कांदा आणि टोमॅटो. तर प्लेट छोटी होती त्यामुळे ते बाजूलाच मी ठेवलेलं आहे. आणि लिंबू. तर रायत्याबरोबर खायची असते किंवा कोशिंबिरीबरोबर बिर्याणी, त्याच्याबरोबर रस्सा वगैरे काही नसतो. तर बघा.